नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने अकील सुन्नाभाई शेख यांची उत्तर नगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रामगरडीतील साई फर्निचरचे या ठिकाणी मित्र परिवारांच्या वतीने तसेच महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या वतीने टीमने अकील सुन्नाभाई यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करून सन्मान केले. आपल्या महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी अकील सुन्नाभाई यांची उत्तर नगर जिल्हा उपाध्यक्ष अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात आपण आज या ठिकाणी छोट्या एक बैठक बोलवलेली आहे. तर आपले राजूभाई साई फर्निचर या ठिकाणी आपण ही बैठक घेऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाचे जे आता नवीनच आपले जोडीदार झालेले आहेत, आपले सदस्य रमजान सय्यद हे आपल्याला या ठिकाणी अकील सुन्नाभाई यांना शुभेच्छा देतील.
आज जो हमारे श्रीरामपुर के अकील भाई सुन्ना भाई, उनको जो अहमदनगर ज़िले का पद मिला है, इस बात की हमें बहुत बड़ी खुशी हुई है अध्यक्ष पद. और दूसरी बात के बेलापुर पत्रकार संघ की तरफ से और श्रीरामपुर पत्रकार संघ की तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ मैं. अपने दो अल्फाजों को खत्म करता हूँ.
आएंगे ना?
सबको बैठा.
पूरा बहुत बहुत मुबारक हो.
शुभेच्छा आमचे राजूभाई शेख हे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतील.
अकील सुन्नाभाई शेख यांची निवड झाल्याबद्दल त्यांना सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो ही सर्वांकडून विनंती. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
लघु वृत्तपत्र आणि पत्रकार संघाच्या वतीने उत्तर जिल्हाधिकारी म्हणून आमचे अकीलभाई यांची निवड झाली, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांच्या या उपाध्यक्षपदाने त्यांच्या हातून अध्यक्ष म्हणून जी झालेली निवड आहे ती सार्थ ठरवतील अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना न्याय देतील, पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय देतील अशी मी अपेक्षा करतो आणि दोन शब्द सांगतो.
महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाचे शहर प्रमुख हे आपले
नमस्कार मित्रांनो, आज ऐनापूर येथे आमचे प्रिय मित्र सुन्नाबाई शेख यांची, अखिलबाई शेख यांची नुकताच अहमदनगर, उत्तर अहमदनगर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. तर मी माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे व महाराष्ट्र लघु पत्रकार संघातर्फे मी भाईला अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय.
हे आपले शुभेच्छा व्यक्त करतील.
अस्सलामुअलैकुम, नमस्ते. आज ऐनातपूर इथे आमचे मित्र कलीग अखिल सुन्नाभाई यांची अहमदनगर, उत्तर अहमदनगर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बेलापूर लघु वृत्तपत्र पत्रकार संघ संपर्क कार्यालय यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. अहो आमचे सर्व पत्रकार और पदाधिकारी आणि MSS news यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. एवढा बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज पुन्हा 2 दिवसानंतर आपल्या श्रीरामपूर नगरपालिकेचे माजी उपसभापती आणि अशोक बँकेचे माजी डायरेक्टर, सामाजिक कार्यकर्ते अखिलभाई शेख यांची आपण पत्रकार संघाच्या अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे आणि या निवडीबद्दल आपल्या रामगड येथील कार्यालयात राजूभाई शेख यांनी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अखिलभाई जे आहेत हे गेल्या अनेक वर्षापासून राजकीय चळवळीत आहेत आणि सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी पुढाकार असतो. सर्वांचे परिचित, आपल्या जिल्ह्यातील सर्वांचे परिचित अखिलभाई यांची ही निवड योग्य अशी झालेली आहे, अशा प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केल्या. आणि आपण जी पत्रकार संघाची जबाबदारी त्यांच्यावर टाकली, ही जबाबदारी ते योग्यरित्या हाताळतील अशी मी आशा बाळगतो आणि त्यांच्या या निवडीबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी उपस्थितांमध्ये महाराष्ट्र लघु वृत्तपत्र व पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, तसेच TIRANGA NEWS व बिंदास न्यूजचे संपादक असलम बिनसाद, साई फर्निचरचे सर्वेसर्वा राजूभाई शेख, पत्रकार संघाचे एजाज सय्यद, शहर प्रमुख मुसा सय्यद, असलम सय्यद, लालूभाई सय्यद, अब्रार शेख, RKS news चॅनलचे संपादक कासम शेख, शफीक शेख, रमजान सय्यद, इस्माईल शेख आदींच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला.
TIRANGA NEWS साठी असलम बिनसा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.